नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सहा जुलै. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे किंवा सुरू झालेला आहे, वातावरण ढगाळ आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे चालू आहे. पण आपण आज दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आहोत की कोणत्या ठिकाणाला आज पावसाला सुरुवात होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी फक्त वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. तर चला आपण बघतोय की आता <clears throat> Nagpur या विभागा विभागामधून तर तुम्ही बघू शकताय की नागपूर या ठिकाणी दुपार सुमारात नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी, आदिलाबाद, अमरावती भाग तसेच वर्धा, उमरखेड, भंडारा या ठिकाणी दुपारच्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा. आता नागपूर या विभागामध्ये त्या प्रॉपर ठिकाणी मुड्डा, कोटल तसेच सावनेर या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे. तसंच अचलापूर, अमरावती, वर्धा, आर्वी तसेच कर्जाना, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर बऱ्हाणपूर, अकोट, खामगाव, अकोला तसेच कर्जाना, वाशिम, पुसद, आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर चिखली, सिल्लोड, जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी, नांदेड तसेच माजलगाव या ठिकाणी मात्र दुपार सुमारास फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. तसेच संभाजीनगर विभागामध्ये तसेच गंगापूर, पैठण, भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, वैजापूर तसेच गेवराई, पाथर्डी, बीड, माजलगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार नाही. तसेच आपण जर कोपरगाव, येवला, तलवड, कन्नड, मनमाड, निफाड, सिन्नर या ठिकाणी जर बघितलं तर त्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, पण हलक्या स्वरूपाचा किंवा पावसाच्या सरी फक्त त्या ठिकाणी पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. कोणताही जोरदार पाऊस त्या ठिकाणी होण्याचा अंदाज दिसत नाही आहे. मात्र नाशिकच्या विभागात जर बघितलं तर आपण नाशिक, त्र्यंबक, करपडा, इगतपुरी, सिन्नर, वणी, सापुतारा, सटाणा, मालेगाव तसेच अहवा, बबकाळ, साक्री, धुळे या ठिकाणी मात्र दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच परळा, एरंडोल, जळगाव, धुळे, पाचोरा या ठिकाणीसुद्धा, चोपडा या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच शिरपूर, सेंधवा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर पाऊस त्या ठिकाणीसुद्धा जोरात पडण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, मुंबई उत्तर भागात तसेच कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, नेरळ या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. नाशिकच्या इगतपुरी भागामध्ये तर मुसळधार पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे. तर जव्हार, त्र्यंबक या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. तसेच मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, प्रतापगड, राजापूर, कोल्हापूर, निपाणी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे जबरदस्त पावसाचा असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस. सावंतवाडी, पणजी या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस, त्याचबरोबर जोरदार वारेसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वाहताना दिसणार आहे. सांगली, विटा, जत, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. मात्र सोलापूर, पंढरपूर, सांगोला या ठिकाणी, माहोळ, अकलूज या ठिकाणी मात्र पावसाचं वातावरण जरी असलं तरी हा पाऊस इतका जोरदार नसणार आहे. फक्त त्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही स्वरूपात त्या ठिकाणी आपल्याला वारा वाहताना या ठिकाणी दिसणार आहे. कुर्डवाडी, वैराग, बार्शी, परांडा, इंदापूर, तुळजापूर, उस्मानाबाद, माहोळ या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या हलक्या स्वरूपाचा सरी त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे मित्रांनो. दौंड, श्रीगोंदा, कर्जत, राहू तसेच शिरूर, राळेगाव, जामखेड, खाडा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं जरी असलं तरी त्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार नाही. मात्र पावसाच्या सरी अधूनमधून त्या ठिकाणी पडत राहणार आहे मित्रांनो. तसेच अळकुटी, अहिल्यानगरच्या भागामध्ये बघितलं तर तुम्ही भालवणी, पारणे, सुपे, का तसेच खंडाळा तसेच धनगरवाडी या ठिकाणी मुसळधार पाऊस किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. टाकळीभान तसेच मांडवे तसेच अळकुटी, घारगाव या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. तर आपला झाले सकाळचे दुपारचे हवामान अंदाज. तर आपण बघतोय की संध्याकाळच्या सुमारास कोणता या ठिकाणी बदल होऊ शकतो. तर आपण बघतोय नऊ दहाच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा असा चेंज होणार नाही, पण बघूया तरी आपण. तसं तुम्ही बघताय की इगतपुरी, राजूर, जुन्नर, संगमनेर, ग घारगाव, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, सिन्नर, वैजापूर, येवला, निफाड, नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी संध्याकाळी सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तसंच जुन्नर, मंचर, अळकुटी, चाकण या ठिकाणीसुद्धा दुपार संध्याकाळच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जुन्नर या विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच नेरळ, खोपोली, पेण, नवी मुंबई, अलिबाग तसेच रोहा या ठिकाणी मात्र संध्याकाळ सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज येत आहे. त्याचबरोबर आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे अलिबाग या ठिकाणी मित्रांनो. दिवाघर, गोरेगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दमदार असणार आहे, जोरदार असणार आहे. लवासा, प्रतापगड, वाई या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच फलटण, सासवड, लोणंद, वाई, बारामती तसंच वडूज, सातारा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ जरी असलं तर त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. मात्र सातारा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी जोरदार पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे हलके स्वरूपाचे वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली आपली संध्याकाळची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत, पण त्या अगोदर त्या अगोदर पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.